जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या करंट अफेअरच्या सत्रामध्ये सुद्धा आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय आहे. आता नुकतंच अडोतीसव्या राष्ट्रीय खेळांचं समापन झालं, तर यामध्ये राजा भालिंदर सिंग ट्रॉफीने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे सेना संघाला या राजा भालिंदर सिंग ट्रॉफीने सन्मानित करण्यात आलं. ही ट्रॉफी कोणाला देण्यात येते? तर या स्पर्धेत सर्वाधिक सुवर्ण पदक जिंकणाऱ्या संघाला या ट्रॉफीने सन्मानित करण्यात येतं व यावेळेसच्या या स्पर्धेमध्ये सेना संघाने सर्वाधिक अडुसष्ट सुवर्ण पदक मिळवत या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं आहे. मित्रांनो, सेना संघालाच सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ असं सुद्धा म्हणतात. एक्झाममध्ये सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ असं आल्यावर कन्फ्यूज व्हायचं नाही. सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ म्हणजे सेना संघ. आणि आता सेना संघाने पाचव्यांदा ही ट्रॉफी जिंकली आहे. याआधी दोन हजार सात, दोन हजार अकरा, दोन हजार पंधरा व दोन हजार बावीस मध्ये सुद्धा सेना संघाने ही ट्रॉफी जिंकली होती. बरं, या स्पर्धेत सेना संघाला एकूण किती पदक मिळालेत? तर यामध्ये सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाला एकशे एकवीस पदक मिळाले असून त्यामध्ये अडुसष्ट सुवर्ण, सव्वीस रौप्य आणि सत्तावीस कांस्य पदकांचा समावेश आहे. बरं, या पदतालिकेत दुसऱ्या क्रमांकावर कोणतं राज्य आहे? तर या पदतालिकेत आपलं महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. आपल्या महाराष्ट्राने या स्पर्धेत सर्वाधिक दोनशे एक पदक जिंकले असून यात चोपन्न सुवर्ण, एकाहत्तर रौप्य आणि शहात्तर कांस्य पदकांचा समावेश आहे. मित्रांनो, सदतीसव्या नॅशनल गेम्समध्ये आपलं महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर होतं, पण यंदा आपल्या महाराष्ट्राला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं आहे. या तिसऱ्या क्रमांकावर हरियाणा हे राज्य असून हरियाणा राज्याने अठ्ठेचाळीस सुवर्ण, सत्तेचाळीस रौप्य, अठ्ठावन्न कांस्य पदकासह एकशे त्रेपन्न पदक मिळवले आहेत. त्यानंतर मध्य प्रदेश चौथ्या क्रमांकावर, कर्नाटक पाचव्या, तामिळनाडू सहाव्या. तर ज्या राज्यामध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती ते राज्य उत्तराखंड या स्पर्धेत सातव्या क्रमांकावर आहे. उत्तराखंड या राज्याने या स्पर्धेत चोवीस सुवर्ण, पस्तीस रौप्य व चौवेचाळीस कांस्य पदकासह एकूण एकशे तीन पदक पटकावले. आता या स्पर्धेविषयी एक्झाममध्ये जे इतर प्रश्न विचारले जाऊ शकतात ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, या स्पर्धेची कितवी आवृत्ती होती? तर या स्पर्धेची अडोतीसावी आवृत्ती होती व याचं आयोजन अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान उत्तराखंडमधील बारा शहरामध्ये करण्यात आलं. या स्पर्धेचं बोधवाक्य काय होतं? तर संकल्प से शिखर तक असे या स्पर्धेचं बोधवाक्य होतं. आणि या स्पर्धेचं आयोजन कोणाद्वारे करण्यात येतं असं जर विचारलं तर भारतीय ऑलिम्पिक संघटनेद्वारे या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं व ही स्पर्धा पहिल्यांदाच आता उत्तराखंड राज्यामध्ये आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय खेळांमध्ये विंटर गेम्सचा समावेश करणारे उत्तराखंड हे पहिलंच राज्य ठरलं आहे.
या स्पर्धेचं उद्घाटन कोणी केलं? तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. आणि या स्पर्धेतील समापन कार्यक्रमाचे मुख्य अतिथी कोण होते? तर अमित शहा याच्या समापन कार्यक्रमातील मुख्य अतिथी होते. या स्पर्धेचा शुभांकर हा मोली होता आणि या स्पर्धेमध्ये जी मशाल होती त्या मशालीला तेजस्विनी असं नाव देण्यात आलं होतं. ठीक आहे, एवढे सर्व पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, तेरा फेब्रुवारीपासून कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? तर आता तेरा फेब्रुवारीपासून मणिपूर या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. मित्रांनो, नऊ फेब्रुवारी रोजी मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी आपला राजीनामा दिला व त्यानंतर मणिपूर राज्याचे राज्यपाल अजय भल्ला यांनी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस केली होती व त्यानुसार आता मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. बरं, मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याचं कारण काय? तर मणिपूर राज्यात मैतेई आणि कुकी या दोन समुदायामध्ये सध्या भांडणं सुरू आहेत व याच्याच परिणामास्तव आता मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी लागली आहे. एक्झाममध्ये जर आपल्याला असं विचारलं की भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक राष्ट्रपती राजवट लावण्यात आली, तर याचं उत्तर आहे मणिपूर हे राज्य. मणिपूरमध्ये आता अकराव्यांदा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली व मणिपूर हे उत्तर प्रदेशला मागे सोडत सर्वाधिक राष्ट्रपती राजवट लावण्यात आलेलं राज्य बनलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये आतापर्यंत किती वेळा राष्ट्रपती राजवट लावण्यात आली? तर उत्तर प्रदेशमध्ये दहा वेळा राष्ट्रपती राजवट लावण्यात आली होती. अजून एक छोटासा प्रश्न की भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती राजवट लागू केली जाते? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे छप्पन नुसार राष्ट्रपती राजवट लागू केली जाते. आणि राष्ट्रपती राजवट केव्हा लावण्यात यावी हे सुद्धा या कलमातच सांगितलं आहे. आणि या कलमातील तरतुदीनुसार जेव्हा एखाद्या राज्यात संविधानिक यंत्रणा अपयशी ठरते आणि सरकार सक्षमपणे राज्य चालवू शकत नाही तेव्हा राष्ट्रपती राजवट लागू केली जाते. राष्ट्रपती राजवट लावल्यानंतर राज्याची सत्ता थेट केंद्र सरकारकडे येते आणि राज्यपाल हे प्रशासन चालवण्याची जबाबदारी घेतात. आणि मित्रांनो, राष्ट्रपती ज्यावेळेस एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची घोषणा करतात त्यानंतर दोन महिन्याच्या आत संसदेने त्याला मान्यता द्यावी लागते. बरं, राष्ट्रपती राजवट एखाद्या राज्यात किती वर्षापर्यंत लावली जाऊ शकते? तर कमाल तीन वर्षापर्यंत अशी राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते. परंतु दर सहा महिन्यांनी राष्ट्रपती राजवट वाढवण्यासाठी मंजुरी घ्यावी लागते आणि असे सहा सहा महिने करत तीन वर्षापर्यंत एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट लावली जाऊ शकते. मित्रांनो, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित यावर एक प्रश्न असेल, त्यासाठी सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, अलीकडेच प्रकाशित करण्यात आलेल्या पंचायत हस्तांतरण निर्देशांकात कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच पंचायत हस्तांतरण निर्देशांकात कर्नाटक या राज्यानं पहिलं स्थान पटकावलं आहे. हा जो अहवाल आहे याचं प्रकाशन कोणाद्वारे करण्यात आलं? तर केंद्रीय राज्यमंत्री एस पी सिंग बघेल यांच्या हस्ते या अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं. या अहवालातील माहितीनुसार बहात्तर पॉईंट तेवीस गुणासह कर्नाटक यात पहिल्या क्रमांकावर आहे. सत्तर पॉईंट एकोणसाठ गुणासह केरळ दुसऱ्या स्थानावर, अडुसष्ट पॉईंट अडोतीस गुणासह तामिळनाडू तिसऱ्यावर, आपलं महाराष्ट्र हे एकसष्ट पॉईंट चौवेचाळीस गुणासह या रँकिंगमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, आपण पंचायती राजवर इतर काही प्रश्न सुद्धा पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका या छोट्या कृतीने हा कंटेंट आणखी विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, तर पहा, पंचायती राज प्रणाली कोणत्या घटना दुरुस्तीने भारतात लागू झाली? तर पंचायती राज प्रणाली ही त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीद्वारे भारतात लागू करण्यात आली असून पंचायती राज प्रणाली लागू करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं? तर राजस्थान हे पंचायती राज प्रणाली लागू करणारं भारतातील पहिलं राज्य आहे. बरं, पंचायती राज प्रणालीत कोणत्या कलमाखाली ग्रामसभा स्थापन करण्याची तरतूद आहे? तर कलम दोनशे त्रेचाळीस ए अंतर्गत ग्रामसभा स्थापन केली जाते. आणि पंचायत राजव्यवस्था ही त्रिस्तरीय असावी ही शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर बलवंतराय मेहता या समितीने ही शिफारस केली होती. तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा की बलवंतराय मेहता समिती कधी स्थापन करण्यात आली होती. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. चौदाव्या आशियाई मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन बैठकीचं आयोजन कोठे करण्यात आले? तर या चौदाव्या आशियाई मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन बैठकीचं आयोजन नवी दिल्ली या शहरामध्ये करण्यात आलं असून भारतात ही बैठक आता दुसऱ्यांदा आयोजित होत आहे. याआधी बैठक भारतात पंधरा वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार सात साली केरळमधील कोची येथे पार पडली होती व आता यंदाची बैठक बारा ते चौदा फेब्रुवारी दरम्यान दिल्लीमध्ये पार पडली आहे. या बैठकीचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह उर्फ लल्लन सिंह यांच्या हस्ते या बैठकीचं उद्घाटन करण्यात आलं. या बैठकीची थीम सुद्धा नोट करून घ्या, greening the blue growth in Asia Pacific ही या समितीची यावेळेसची थीम होती. आणि मित्रांनो, ही जी बैठक आहे ही दर तीन वर्षांनी आयोजित केली जाते, पण दोन हजार एकोणीस नंतर ही बैठक दोन हजार पंचवीस मध्येच पार पडली. एक्झाममध्ये आपल्याला असे विचारलं जाऊ शकतं की नीळ क्रांती ही कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवा, नीळ क्रांती ही मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या संस्थेने मित्र हे डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केले? कोणतं प्लॅटफॉर्म आहे? तर मित्र असं याचं नाव असून हे प्लॅटफॉर्म सेबीनं सुरू केलं आहे. या मित्रचं फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. मित्र म्हणजे mutual fund investment tracing and retrieval assistant असं याचं पूर्ण स्वरूप आहे.
आणि या प्लॅटफॉर्मची सुरुवात गुंतवणूकदारांना विसरलेल्या म्युच्युअल फंड गुंतवणुकीचा शोध घेण्यास मदत करणे तसेच त्यांना सध्याच्या नियमानुसार के वाय सी अपडेट करण्यास प्रोत्साहित करणे या उद्देशाने करण्यात आली. याआधी मागच्या महिन्यात सेबीने एक पोर्टल लॉन्च केलं होतं आणि ते कोणतं तर आयस्पॉट असं त्या पोर्टलचं नाव होतं आणि हे पोर्टल तांत्रिक त्रुटींचे अहवाल सुलभ करण्यासाठी सेबीद्वारे लॉन्च करण्यात आलं होतं. दोन्ही पॉईंट महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. सेबीने मित्र हे डिजिटल प्लॅटफॉर्म तसेच आयस्पॉट हे पोर्टल सुद्धा लॉन्च केलं आहे. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारलं आहे तर अलीकडेच फॉय सागर तलावाचे नाव बदलून त्याला नवीन काय नाव देण्यात आले? तर हा जो फॉय सागर तलाव आहे याचं नाव बदलून याला वरुण सागर असं नाव देण्यात आलं. काय नाव देण्यात आलं तर वरुण सागर असं या तलावाला नाव देण्यात आलं. बरं, एक्झाममध्ये आपल्याला असं विचारलं की हा फॉय सागर कोणत्या राज्यात स्थित आहे? तर हा तलाव राजस्थानमधील अजमेरमध्ये स्थित असून एकशे बत्तीस वर्षापूर्वी ब्रिटिश अभियंता फॉय यांच्या नावावरून याला हे नाव देण्यात आलं होतं व आता याचं नाव बदलून याला वरुण सागर असं नाव देण्यात आलं. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा मित्रांनो, नुकतेच I C सीने शोहली अख्तर यांच्यावर भ्रष्टाचाराच्या कारणामुळे बंदी घातली व अशी बंदी लावण्यात आलेली ती पहिलीच महिला क्रिकेटपटू असून ती कोणत्या देशाची खेळाडू आहे हेच आपल्याला या प्रश्नात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे शोहली अख्तर ही बांगलादेशची क्रिकेटपटू असून तिच्यावर आता पाच वर्षाची बंदी घालण्यात आली. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अशा आरोपाखाली बंदी घालण्यात आलेली ती पहिली महिला क्रिकेटपटू आहे. पुढील प्रश्न पहा, खगोलशास्त्रांनी अलीकडेच ज्ञात विश्वातील सर्वात मोठी रचना शोधून काढली तर त्या रचनेला काय नाव देण्यात आले? तर खगोलशास्त्रज्ञांनी अलीकडेच ज्ञात विश्वातील सर्वात मोठी रचना शोधून काढली असून त्या रचनेला क्विपू हे नाव देण्यात आलं. ही जी रचना आहे ही तेरा पॉईंट आठ अब्ज प्रकाश वर्ष लांबीची असून ती दीर्घिका आणि गॅसेसच्या फिलामेंटपासून बनली आहे आणि त्यामुळे ही रचना इंका संस्कृतीतील गाठींच्या लेखन प्रणाली किपूशी साम्य दर्शवते, त्यासाठीच या रचनेला सुद्धा क्विपू हेच नाव देण्यात आलं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन आहे हा दरवर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो व पहिल्यांदा हा दिवस दोन हजार दोन मध्ये चाइल्डहुड कॅन्सर इंटरनॅशनलद्वारे आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, नीती आयोगाच्या रिपोर्टनुसार कोणते राज्य अथवा केंद्रशासित प्रदेश जी डी पीच्या टक्केवारीनुसार शिक्षणावर सर्वाधिक खर्च करते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे जम्मू काश्मीर जी डी पीच्या टक्केवारीनुसार शिक्षणावर सर्वाधिक खर्च करते. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, गुंतवणुकीची प्रक्रिया अडचणीमुक्त करण्यासाठी कोणत्या राज्याने मैत्री टू पॉईंट झिरो हे पोर्टल सुरू केले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.